नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग जैविक उत्पादनाबद्दल बोलणार आहोत. नाव आहे GARNET. आपल्याकडे याची माहिती आहे. हे असं द्रव स्वरूपात येतं आणि यात बॅसिलस सबटिलिस नावाचे जीवाणू आहेत म्हणे.
हो, बॅसिलस सबटिलिस हे खरं तर खूप उपयुक्त जीवाणू आहेत.
आणि माहिती म्हणते की हे पिकांच्या मुळांचं संरक्षण करतात आणि वाढ पण सुधारतात. काय म्हणतात त्याला, plant growth promoting rhizobacteria, P G P R.
अगदी बरोबर, पीजीपीआर म्हणजे मुळांच्या जवळ राहून वाढीला मदत करणारे. आणि गार्नेटचं वैशिष्ट्य म्हणजे हे दोन्ही गोष्टी करतं असं दिसतंय, संरक्षण पण आणि वाढ पण.
अच्छा, म्हणजे एकाच वेळी दुहेरी फायदा.
हो ना. आणि यामुळे पिकांची जी म्हणजे जैविक आणि अजैविक ताण सहन करायची क्षमता असते ना,
म्हणजे पाणी कमी झालं किंवा हवामानात बदल झाला, ती क्षमता वाढते असं माहितीमध्ये म्हटलंय.
अरे वा, हे तर खूपच महत्वाचं आहे. आणि संरक्षणाबद्दल काय, म्हणजे कोणत्या रोगांपासून बचाव होतो? हो, तर अ, संरक्षणाचा मुद्दा असा आहे की हे जमिनीतल्या हानिकारक बुरशींना वाढू देत नाही. त्यामुळे काय होतं की पावडरी मिल्ड्यू म्हणजे भुरी रोग आणि मर रोग असे त्रास टाळता येतात.
हम्म
यात प्रामुख्याने Fusarium, Rhizoctonia, Pythium, Phytophthora, Sclerotium अशा बुरशींचा उल्लेख आहे. या बुरशी मुळकूज किंवा मर रोगासाठी खूप जबाबदार असतात.
म्हणजे हे जीवाणू पिकांचे गार्ड्स आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि फक्त बुरशीच नाही हं.
अजून काही?
हो, माहितीमध्ये असं पण दिलंय की हे हानिकारक जीवाणूंची वाढ थांबवतं. आणि महत्वाचं म्हणजे हरभरा पिकावर जी Helicoverpa armigera नावाची अळी येते.
हां, ती घाटेअळी ना?
बरोबर, तिच्यावर पण नियंत्रण मिळवायला हे मदत करतं. हे खरंच खूप महत्वाचं वैशिष्ट्य आहे.
नक्कीच, कारण घाटेअळीमुळे नुकसान खूप होतं. मग हे वापरायचं कसं? म्हणजे जमिनीतून द्यायचं की फवारणी करायची?
दोन्ही पद्धती सांगितल्या आहेत. जमिनीतून द्यायचं असेल किंवा ड्रिपमधून तर एक लिटर GARNET आणि त्याच्याबरोबर एक दहा ग्रॅमची ॲक्टिव्हेटर पावडर देतात. ते दोनशे लिटर पाण्यात मिसळून थेट मुळांशी द्यायचं.
आणि फवारणीसाठी?
फवारणी करायची असेल तर दोन ते पाच मिली GARNET प्रति लिटर पाण्यात मिसळून पानांवर फवारायला सांगितलंय.
अच्छा, म्हणजे वापरायला पण तसं सोपं दिसतंय.
हो.
तर एकूण काय, हे एक बहुगुणी उत्पादन वाटतंय, वाढ पण आणि संरक्षण पण.
नक्कीच. या माहितीवरून असं दिसतंय की गार्नेटसारखे जैविक उपाय किती महत्वाचे आहेत. विशेषतः आजकाल आपण रासायनिक खतं आणि कीटकनाशकांचा वापर कमी करायचा प्रयत्न करतोय, तिथे हे खूप उपयोगी ठरू शकतं.
बरोबर. तर आजच्या या चर्चेतून आपण काय महत्वाचं समजून घेतलं? GARNET हे बॅसिलस सबटिलिस जीवाणूवर आधारित आहे. पिकांची वाढ सुधारतं आणि रोग किडींपासून संरक्षण देतं.
हो, आणि एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे. जसं या माहितीत हरभरा आणि घाटे आळीसाठी याचा उपयोग सांगितलाय, तसंच इतर पिकांसाठी, म्हणजे समजा टोमॅटो किंवा कांदा किंवा अजून काही, आणि त्यांच्या विशिष्ट किडींसाठी असे अजून सूक्ष्मजैविक उपाय विकसित करता येतील का?
हम्म बरोबर.
हां, नक्कीच एक संशोधनाचा विषय होऊ शकतो पुढे जाऊन.
खरंय, म्हणजे अजून स्पेसिफिक सोल्युशन्स मिळू शकतील.
अगदी.